तर आज आपण या विषयाअंतर्गत प्रकरण 10वा अभ्यासणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे फळांची काढणी आणि विक्री. तर पहिल्यांदा प्रस्तावना आपण पाहू, त्यानंतर एक एक मुद्द्याला स्पर्श करीत 5 मुख्य मुद्द्यांमध्ये आणि काही उपमुद्द्यांमध्ये हे प्रकरण आपण समजावून घेऊ. तर फळांची काढणी आणि विक्री. आता जेव्हा आपण व्यापारी भाजीपाला शेती करतो, फुलशेती करतो, तशाच पद्धतीने फळबाग करतो. व्यापारी शब्दाला विशेष महत्व आहे. व्यापारी म्हणजे व्यावसायिक, म्हणजेच कमर्शियल. ह्याच्यामध्ये जमा खर्च येतो. ही काय हौशी लागवड नाही आहे, घरापुरतं केलं आणि घरचे खाल्ले, आरोग्यवर्धन राहिले की आपला हेतू पूर्ण झाला असं नाही. तर आपण तयार केलेली जी काय फळं आहे, समजा आपण कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये फळं तयार केली तर इथून ही फळं कदाचित कोल्हापूर शहरा जिल्ह्यामधलं सांगतो मी, डिस्ट्रिक्ट, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट, तर ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकली जाते किंवा पुण्याला विकली जाते किंवा मुंबईला जाते किंवा दिल्लीला जाते किंवा देशातल्या इतर बाजारपेठ जाते किंवा निर्यात हा शब्द या ठिकाणी दिला निर्यात, तर परदेशात सुद्धा जाते, फॉरेनमध्ये. लक्षात येतंय? म्हणजे आपण जी काही ही लागवड केली आहे ही व्यावसायिक लागवड, तयार झालेली फळं ही आपण विकणार आहोत, हा विक्री शब्द. मग जेव्हा आपण विक्रीचा विषय डोक्यामध्ये घेतो त्यावेळेला त्याचा दर्जा चांगला पाहिजे. आपल्या काय फक्त नातेवाईक खरेदी करणार नाही, असू दे पाहुण्याचं घेऊयात, असू दे गाववाल्याचं घेऊयात, असू दे जिल्ह्यातलं आहे घेऊयात, असं होणार नाही. त्यामुळं आपल्याला जे काही ग्राहकासमोर ठेवायचं आहे, कस्टमर किंवा ग्राहक, तर तो जर समाधानी असेल तर आपल्याला पैसे मिळणार आहे. मग ग्राहकाचं संतुष्टता किंवा ग्राहकाचं समाधान वृत्ती किंवा ग्राहकाची पसंती हा दर्जा चांगला असेल तरच. मग जेव्हा आपण दर्जा चांगला ठेवायचा विचार करतो त्यावेळेला ती फळं झाडावरती तयार होणं, त्यासाठी योग्य वेळेत फुलं येणं हंगामानुसार, त्याची वाढ चांगली होणं, कमीत कमी फळं गळून पडणं, फळं चांगल्या प्रतीची तयार होणं, त्याची पिकण्याची क्रिया चांगली होणं आणि नंतर सगळीच हाताळणी ज्याला म्हणतात, ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये post harvest handling. Post harvest म्हणजे काढणी पश्चात, हँडलिंग म्हणजे हाताळणी. हा जो शेतकरी चांगल्या पद्धतीनं करेल त्याची विक्री चांगली होईल, त्याला दर चांगला मिळेल. मग आज प्रत्येकाला चांगला दर पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला ह्या प्रोसेसमधून जायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपल्याला ह्याची माहिती पाहिजे, आपल्या सगळ्याला काय आहे ह्याचं नॉलेज पाहिजे. ते नॉलेज आपण ह्या प्रकरणात घेणार आहोत. कळते प्रस्तावना?
ठीक आहे. आता अनेक प्रस्तावना, अनेक आहेत, थोडीशी भर घालेल की जी काही फळं तयार होतात ती नाशवंत असतात, निसर्ग नाशवंत आहे. व्यवस्थित हाताळणी केली नाही तर दरवर्षी आपल्याकडे जवळजवळ 30% फळांचं उत्पादन हे कोणत्याही ग्राहकाच्या तोंडी न पडता नाश पावतं. म्हणजे ज्या पंचमहाभूतापासून फळ बनलं त्या पंचमहाभूतामध्ये जाऊन ते विलीन होतं. म्हणजे तयार झालं फळ त्याला ग्राहक मिळाला नाही तर ते कुजतं, खराब होतं आणि मग विलीन होऊन जातं. याचा अर्थ आपल्याला त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्याचे पैसे ग्राहक म्हणजे कस्टमरला तरी उरलेल्या फळापासून जास्त पैसे मोजून कस्टमरला भुर्दंड होतोच, सगळे त्यावेळी जास्त भुर्दंड हा उत्पादक शेतकऱ्याला होतो. उत्पादक शेतकऱ्याला त्याचा जो काही खर्च केलेला आहे तर तो खर्च निघत नाही. त्यामुळं हा जो काही 30% नाश होणारा भाग आहे हा कमी करायचा आपल्याला, तर ही सगळी प्रोसेस आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे जनरल माहितीचं प्रकरण म्हणून आपल्यासमोर हे आहे, ह्याची आपण मुद्द्यापैकी माहिती घेऊया. आता पहिला मुद्दा फळांची काढणी, त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये हार्वेस्टिंग, काढणी. तर फळांची जी काय काढणी करायची आहे तर ती योग्य वेळेला करायला पाहिजे. आता योग्य वेळ म्हणजे काय, फळं बाजारामध्ये आपण विकणार आहोत ती पिकलेली विकणार आहोत, कच्ची विकणार आहोत. कच्ची फळं आता विशेषतः आपण लोणच्यासाठी नसतं कच्ची फळं विकू आपण, ग्राहक तसा तो निवडेल. मात्र खाण्यासाठी म्हणून, प्रक्रियेसाठी म्हणून जी फळं आपल्याला विकायची ती पक्व असणारी पिकलेली फळं आपण विकायला पाहिजे. आता ही पिकलेली फळं सुद्धा नैसर्गिक पद्धतीने पिकल्याची जास्त चांगलं आहे. आजकाल पावडर टाकून पिकवण्याची पद्धत पण पुढे आली आहे, त्यामुळे त्याचा पण ग्राहकांना नुकसानीचा भाग कळलेला आहे, कॅन्सर पर्यंत विकार होतात हे कळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण माल प्रॅक्टिस त्याच्यामध्ये खोटेपणा न करता व्यवस्थितपणे नैसर्गिक पिकवणी फळं आपण ग्राहकापर्यंत दिली तर ती लोक निश्चित आनंदाने स्वीकारतील. तर मग ही काढणी काय आहे नेमकी, तर पक्वता आपला ओळखता यायला पाहिजे किंवा फळं पिकतात केव्हा हे कळलं पाहिजे. पिकतात केव्हा, ह्या दोन प्रकार आहेत. काही फळं झाडावरच पिकतात, म्हणजे ती आपण कच्च्या अवस्थेत काढले किंवा पाडाला काढले पिकू शकत नाही. उदाहरणार्थ द्राक्षे, जांभूळ ही अशी फळं आहेत की झाडावरच पिकतात, त्यामुळे ती पिकण्याच्या आधी आपण काढले तर नुकसान होणार आपलं. त्यानंतर विशिष्ट पक्वता प्राप्त झाल्यानंतर आपण पक्वता आणि पिकणे वेगळं बरं का. पक्वता प्राप्त झाल्यानंतर आपण काढणी केली, काढणी केल्यानंतर पिकतात, त्यामध्ये आंबा ते पाडाला आलं की आपण हे काढलं पिकतं. त्यानंतर लिंबू, विशिष्ट पक्वता पाहिजे. तर लिंबू तसं ह्याच्यामध्ये जातो, तिथं गोंधळ.
काजू बोंड जो आहे तो झाडावरच पिकतो, तो आपण पिकायला घालू शकत नाही. त्यानंतर अननस, अननस हा थोडा पक्वत आला आपण काढला की तो पिकू शकतो. त्यानंतर ही दोन प्रतवारी आपल्याला माहित पाहिजे, दोन गट आपल्याला माहित पाहिजे. झाड फळं केव्हा पिकतात, झाडावर पिकतात का विशेष पक्वत आपण काढले की ते पिकू शकतो, यानुसार हे दोन गट बघायचे आणि मग त्याची काढणी करा. आता काढणी करण्याच्या काही पद्धती आहेत फळांची काढणी करणं. तर यांत्रिक पद्धतीने आपण काढणी करू शकतो, मनुष्यबळाद्वारे आणि औषधांचा वापर करून. ही हाताने काढणी करणं किंवा झेला वापरून काढणी करणं करतो आपण. आता सॉरी, हाताने किंवा झेला वापरून काढणी करतो. यांत्रिक म्हणजे मशीनद्वारा. आता काही देशामध्ये संत्रीसारख्या फळांची काढणी मशीनद्वारा करतात. त्यामुळे हे दोन पद्धत झाल्या. तिसरी जी पद्धत आहे विशेषतः भाजीपाला पिकामध्ये वापरतात, ह्याच्यामध्ये संजीवक फवारतात, संजीवके, आणि संजीवके फवारून सगळी फळं झाडात पिकवून घेतात आणि मग काढणी करतात. तर अशा ह्या तीन पद्धतीद्वारे काढणी करतात. योग्य पद्धत निवडून आपण ती काढणी करायची. शक्यतो फळांची काढणी ही दिवसाचं तापमान कमी असताना म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी करायची, सकाळी किंवा सायंकाळी ह्या वेळ आहे. कारण सकाळी काढणी केली तर त्याला ऊन जास्त लागत नाही, सायंकाळी काढणी केली तर तसंच होतं. त्यानंतर पाऊस नको काढणी करत असताना. ऊन असताना काढणी केली की फळं लवकर सुकतात, खराब होतात. पाऊस असताना काढणी केली तर त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं फळांची काढणी ही सकाळी किंवा सायंकाळी करायची आणि पाऊस नसताना ढगाळ वातावरण, आता असं ढगाळ वातावरण फळांची काढणी केली तर त्याचा फटका बसतो काढणी पश्चातच्या एकूण त्याच्या टिकवणीवर. त्या दुसरा मुद्दा सोपा आहे, प्रतवारी. आता काढणीमध्ये याच्या काढणीच्या काय खुणा असतात ते थोडक्यात मी सांगतो. काढणीच्या खुणा कसं ओळखायचे फळं काढणीसाठी, काढणीच्या खुणा त्याला म्हणतात मॅच्युरिटी इंडायसेस. मॅच्युरिटी इंडायसेस. आता आंबा काढणीसाठी कसं ओळखतात? तो जो हा देठाचा भाग आहे हा फुगीरपणा कमी आला की ओळखतात. त्यानंतर केळीचा विचार जर केला, ह्या जे शिरा असतात ह्या शिरा कच्चा असताना अतिशय स्पष्ट असतात. तर जेव्हा हे फळ काढण्यासाठी येतं तेव्हा ह्या शिरा थोड्या अस्पष्ट, बाकीचा भाग फुगीर होतो. फणीमधलं एखादी फणी एखादं फळ पिकतं. त्यानंतर आपण जर चिकू घेतलं तर कडेला जो लहानसा भाग असतो पुढचा त्याला म्हणता येईल चॅलेंजर एंड म्हणतात इंग्लिशमध्ये, किंवा फुलाचा थोडासा वाढलेला भाग असतो, हा जर आपण काढला असता, जेव्हा हे फळ काढण्यासाठी धरतात त्याला चीक येणं बंद होतं, तर तो ओरखडा आपण काढला, चीक येण्याची प्रोसेस बंद होते. तर अशी ही प्रत्येक फळासाठी काढणी पक्वतेच्या खुणा आहेत, त्या खुणावरही काढणी करायची, त्याच्यामध्ये चुका करायच्या नाही. चुका जर केल्या तर मग त्याच्या काढणी पश्चातच्या आयुर्मानावरती, दरावरती, गुणवत्तेवरती, रसावरती, चवीवरती सगळ्यावरती परिणाम होतो. तर ही काढणी पक्वतेची खूण आहे. तर कलिंगडाचं सांगता येईल, कलिंगड फळ. तर जेव्हा हे पक्व होतं तेव्हा ह्याच्यावर आपण दाब जर दिला तर त्या विशेष पद्धतीनं कर दिशा आवाज होतो. ह्याच्यावर आपण जर असं मारण्याचा प्रयत्न केला फक्त तर लाकडावरती असा आवाज कच्चा असताना येतो, तर मात्र थपथप असा आवाज येतो. तर अशा ह्या प्रत्येक फळासाठी काढणी पक्वतेच्या खुणा आहेत. मस्क मेलॉन म्हणजे खरबूज जे आहे ते पक्वतेसमय विशिष्ट असा सुगंध त्यातून येतो. तर ह्या प्रत्येक फळासाठी भाजीच्या प्रकारानुसार, आता विशेषतः फळांचा आपण बघतोय तेव्हा प्रत्येक फळासाठी पक्वतेची खूण निश्चित आहे. खूप काही गुंतागुंतीचा भाग नाही, प्रत्येक शेतकऱ्याला हे थोडं माहिती असतं. त्यातला किरकोळ जो बदलाचा भाग आहे तेवढा समजून आपण घेतला तर पुढे आपण जाऊ शकतो. आता पुढचा मुद्दा प्रतवारी. तर प्रतवारी म्हणजे आकारानुसार किंवा वजनानुसार किंवा रोग कीड विरहिततेनुसार गटवारी करणं म्हणजे प्रतवारी. आता निर्यातीसाठी गटवारी वेगळी असते. आता डाळिंबाचा विचार केला तर निर्यातीसाठी डाळिंब हा सर्वसाधारणपणे 400 ग्रॅमपेक्षा पुढचा वापरतात, 400 ग्रॅमपेक्षा पुढचा म्हणजे आकार मोठ्या आकाराची एका बाजूला करायची, लक्षात येईल, लहान आकाराची वेगळ्या बाजूला करायची, रोगग्रस्त कीडग्रस्त वेगळे करायचे, चांगलं असणारे वेगळे करायचे. आणि वजनानुसार सुद्धा मग 80 ग्रॅम, 100 ग्रॅम, 150 ग्रॅम अशानुसार वर्गवारी करतात. ते प्रत्येक फळासाठी ती वेगवेगळी आहे, फक्त आपल्याला माहित असतं प्रतवारी म्हणजे काय. आता प्रतवारी का करायची, तर प्रतवारीत केलेला माल हा प्रतवारीत न केलेल्या कृषी मालापेक्षा जास्त दर मिळवून देतो. म्हणजे कसं, लिंबूचं समजा एखादा पोतं आपण बाजारामध्ये झाडावरून काढलं, भरलं आणि ह्याचं विकायला आपण गेलो, तर काही लहान असतात फळं, काही मोठी असतात. विकणारा काय म्हणतो की माझे फळं चांगले आहेत आणि तो चांगल्या दरानं घे. घेणारा ग्राहक बरोबर लहान त्याच्या बाजूला काढतो, ही कमी आहे ना, त्यामुळे तो हाय असा आपण विकलं तरी कमी दराने जातो. म्हणजे समजा आपण हे 1 रुपयाला जातो आणि सुद्धा सुद्धा करून आपण दिलं तर मोठा हे 2 रुपयाला विकू शकतो आपण, मध्यम आकारात 1.5 रुपये देऊ शकतो, आणि सगळ्यात लहान आहे ते कदाचित 75 पैशाला आपण देऊ. 75 पैशाची फळं काही 75 पैशांना जातील आणि 2 रुपयाचं फळ मात्र आपल्याला जास्त पैसे मिळवून देईल, प्रत्येक फळाला 1 रुपये जास्त देईल. हा जो प्रतवारी केलेला फायदा आहे तो घेण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत तयार झालेला कृषी माल हा आहे असा न देता त्याचा आकारानुसार, रंगानुसार, वजनानुसार, पक्वतेनुसार, रोग किडीच्या उपस्थितीनुसार हे गटामध्ये विभागणी करायची. आणि ज्या मार्केटला दर जास्त मिळतो, समजा कोल्हा मार्केटला दर जास्त मिळतो त्याला चांगला माल द्यायचा, ही पद्धत आहे. त्यापेक्षा पुणा मार्केट जास्त माल चांगला मिळत असेल तर तिथं ते द्यायचं. तुमची फळं आणखी मोठी असेल डाळिंबासारखी, म्हणजे 400 ग्रामच्या पुढची, 500 ग्रामच्या पुढची, तर म्हणजे निर्यात करायची, तिकडे आणखी जास्त दर मिळतो. निर्यात थोडा खर्च येतो पण तेवढा दर पण त्याला जास्त मिळतो. त्यामुळे ही पद्धत राहिलेली आहे की कोणत्याही परिस्थितीत तयार झालेली फळं ही आहे तशीच न विकता त्याची गटवारी करायची. गटवारीचे मुद्दे हे असे. आता ही गटवारी करणं सुद्धा दोन पद्धतीने करतात, हाताने करणं आणि यांत्रिक पद्धतीने करणं. हाताने आणि यांत्रिक. तर ग्रेडर असतात, ग्रेडर म्हणजे परत आणि ग्रेडिंग करणारा तो ग्रेडर. तर अशा वेगवेगळ्या आकाराचे पाईप असतात आणि लहान आकार. इथं ह्यात आपण जर असं फळं सोडली इथं, हे मोठा फळ काय लहान आकारात जाणार नाही, लक्षात आहे. तर यानुसार आपल्या आकारानुसार ही फळं तिकडे सॉर्ट होतात आणि मग त्यानुसार ही गटामध्ये विभागणी होते. तर अशी ही यंत्राद्वारे प्रतवारी करतात किंवा हाताने करतात. कमी असेल तर हाताने करतात आणि कारखान्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात विभागणी करणं अपेक्षित आहे गटामध्ये तर त्या ठिकाणी यंत्राद्वारे ही विभागणी केली जाते. एक एक प्रकारे विभागणी करूनच देणं फायद्याचं राहतं. त्यानंतर आता पॅकिंग. आता पॅकिंग मुद्दा म्हणजे आवेष्टन. आता जेव्हा फळं आपण तयार करून प्रतवारी केली ती आहे तशीच न विकता तर त्याला जर आपण CFB box, आता विशेष प्रकारे द्राक्षाचे बॉक्स असतात बघा, तर अशा ह्या बॉक्समध्ये आपण पॅक करून दिले तर बाजूला छिद्र असतात आणि आतमध्ये आंब्यासाठी पण बघत असतो असे कप ते असतात, प्रत्येकाला असा कप्पा असतो, त्याच्यामध्ये फळ ठेवायचं. तर अशा ह्या कोरुगेटेड बॉक्समध्ये, नंतर कोरुगेटेड बॉक्स, तर या बॉक्समध्ये पॅकिंग करून आपण जर दिलं तर काय फायदा होतो बघा. हे हाताळणी करणं सोपं जातं, वाहतुकीमध्ये त्याला जे काय इजा होण्याची शक्यता असते ती कमी करता येते. त्याच्या आतमध्ये आपण काही कुशनिंग मटेरियल लावतो याच्यामध्ये आधारासाठी, म्हणजे काही वेळेस पालापाचोळा घातला जातो, काही वेळेस कापलं कागद घातला जातो, त्यामुळे त्याला एक प्रकारे इजा होत नाही. त्याचं सादरीकरण खूप चांगल्या पद्धतीने होतं मार्केटला. त्याच्यावर तुम्ही लेबल लावू शकताय, एक प्रकारे विश्वासार्ह आहे, कारण त्याच्यावर तुम्ही फवारणी करून सुद्धा त्यात काही सूक्ष्मजीव किंवा काही बुरशी नाही आहे हे आपण तुम्ही त्या ग्राहकाला सांगू शकता. एवढ्या कारणासाठी पॅकिंग करायचं. पॅकिंगसाठी वेगळं मटेरियल वापरतात, काही ठिकाणी गोणी वापरतात, काही ठिकाणी जाळीचे मटेरियल वापरतात. म्हणजे अशा बोराचं पॅकिंग अशा जाळीदार पिशव्यामध्ये करतात, लक्षात येईल. त्यानंतर मग कोथिंबीरसारखी भाजी करतात अशी नायलॉनच्या बॅगेमध्ये किंवा ज्यूटच्या बॅगेमध्ये पॅक करतात. कलिंगडचं पॅकिंग आपल्या देशामध्ये तर पद्धत इतकी नाहीये, परदेशामध्ये मात्र चौकोनी आकाराचे कलिंगड तयार करतात, त्याला चौकोनी आकाराचं पॅकिंग करतात. त्यामुळे फळ कुठल्या प्रकारचं आहे त्यानुसार पॅकिंग करतात. तर शक्यतो सीएफबी बॉक्स सर्वांसाठी प्रसिद्ध आहे. फुलांचं अशा पद्धतीने करतात. आपण फळांची चर्चा करतो, त्यामुळं किमान सीएफबी बॉक्समध्ये फळं ही पॅक करून विक्री करा, एवढ्या या ठिकाणी सांगता येईल. त्यामुळं सगळाच फायदा होतोय. हाताळणी म्हणजे गाडीमध्ये भरण्यासाठी, उतरवण्यासाठी, सादरीकरणासाठी, इथून माल निघाल्यापासून पुण्याला जाईपर्यंत जे काही आदळआपट होते ती आदळआपट थांबवते. जखम झाल्यानंतर फळं खराब होत नाही. कशातील एक म्हणजे असं घर्षण थांबतं, कारण दोन्हीमध्ये मध्ये मध्ये कप्पे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने पॅकिंग झालं. त्यानंतर वाहतूक. आता मुद्दा या ठिकाणी वाहतुकीचा. तर वाहतुकीमध्ये रेल्वे वाहतूक आहे, रोड ट्रान्सपोर्ट आहे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये इंटरनॅशनल मार्केटमध्ये विमान आहे आणि जलमार्ग आहे. तर आपल्याकडे जास्त रोड ट्रान्सपोर्टनी फळं जातात. किसान रेल म्हणून नवीन संकल्पना आलेली आहे. आता परवा सांगोल्याहून ही रेल सुटली सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि ती देशभर सगळ्या ठिकाणी जाते. तर या रेल्वेचा सगळ्यात कमी खर्च येतो ट्रान्सपोर्टसाठी, त्याबरोबर रोड ट्रान्सपोर्ट जास्त खर्च येतो. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये फळांसाठी जलमार्गे म्हणजे इराण, इराक, कुवेत, आखातामध्ये यासाठी जलमार्ग वापरतात आणि अतिशय सोफिस्टिकेटेड जी फळं आहेत, चांगली फळं आहेत, युरोपला द्यायची आहेत, तर त्यासाठी विमानमार्ग वापरतात. सगळ्यात खर्चिक तो विमानमार्ग आहे, सर्वात सुरक्षित आहे, कमीत कमी त्या ठिकाणी इजा होते. आता स्वस्त सगळ्यात आहे तो रेल्वेचा आहे, त्या पाठोपाठ रोडचा आहे. मग रोडच्या माध्यमातून जास्त काय जातं, रोडच्या ही सुविधा जास्त चांगली आहे, रेल्वेच्या अजून म्हणावी तेवढी झालेली नाही. ठीक आहे, तर असं ट्रान्सपोर्ट वेळेत करणं आणि मग त्याची विक्री करणं. विक्री जर होत असेल तर साठवण पण महत्वाची आहे, त्यासाठी मग कोल्ड स्टोरेजचा उपयोग आपण करू शकतो. कोल्ड स्टोरेज तर मोठे आपल्या घरी जो फ्रीज असतो अशा प्रकारे मोठे स्टोरेज बांधले असतात. तुम्ही तासगावला जर गेला असाल तर तासगाव परिसरात, कवठेगण टू तासगाव या परिसरामध्ये स्टोरेज हाऊस मोठे बांधलेले आहेत. किंवा कुपवाड MIDC मध्ये बेदाना साठवण्यासाठी बेदाना, किंवा आपल्याला सफरचंद जो काय येतो, सफरचंद ज्या भागात तयार होतो, हिमाचल प्रदेश, काश्मीर ह्या भागात सध्या भरपूर वृष्टी आहे. आता तिथे सफरचंद फ्रेश तयार होत नाही, मार्केटला सफरचंद कसा मिळतो मग, तर मिरज भागामध्ये असे काही स्टोरेज हाऊस आहेत त्या ठिकाणी हा साठवलेला असतो. तर तो 2 महिने, 3 महिने, 4 महिन्यापूर्वीच तयार झाला असतो. तर हे स्टोरेज हाऊसमध्ये आपण जर विक्री करू शकत तर साठवणं महत्वाचं आहे. साठवण जर नाही केली तर मग ते ताजं विकावं लागतं, दर नसले तर नुकसान होतं. त्यामुळं वाहतूक करणं आणि स्टोरेज हाऊसमध्ये साठवणं हा पुढचा मुद्दा आहे. आणि शेवटचा मुद्दा विक्री आणि निर्यात. तर विक्री करत असताना देशांतर बाजारपेठेत विक्री करताना सर्वसाधारणपणे 60% हे उत्पादकाला पैसे मिळतात आणि 40% हे मध्यस्थाला मिळतात असं म्हणतात दलाल. आंब्यामध्ये याच्यापेक्षा पण जास्त प्रमाण आहे. म्हणजे याच्यामध्ये एक सांगता येईल, विक्री करत असताना स्वतःचे काही सहकारी संघ असतील, अपना बाजार, रायतू मंडी, किंवा महाअनार, महाग्रेप अशा काही संस्था आहेत. तर या सहकाराच्या माध्यमातून तरी मार्केटिंग करण्याचा प्रयत्न केला तर जास्त पैसे मिळतात. आता सुद्धा केंद्रानं तो 3 धोरणं जाहीर केले, तर त्याच्यामध्ये मार्केटिंगचा विषय आहे. त्यामध्ये खूप म्हणजे विचारामध्ये टोकाची स्थिती आहे, त्या खोलात अधिक न जाता विक्री करताना एक सांगताय की कमीत कमी मध्यस्थ असावे. जेवढे मध्यस्थ वाढतील तेवढी त्यांचा शेअर वाढतो. मध्यस्थ काम करायला काही वाटा पाहिजेच की त्यांचे वाटे वाढतात, जेवढे वाटे वाढतील तेवढं उत्पन्न कमी येणार. समजा आपण एक सफरचंद आहे, त्याच्यामध्ये 4 असतील तर 4 फोडी येतील, त्या ठिकाणी 8 लोकांना तर प्रत्येक फोडीचा आकार लहान, 16 आणि आकार लहान असा होतो. तर शेतीमालामध्ये तयार झालेला शेतीमाल ग्राहकापर्यंत पोहोचेपर्यंत कमीत कमी मध्यस्थ पाहिजे, कमीत कमी एजंट पाहिजे. नसेल तर 40% प्रमाण 60-65% जातं आणि शेतकऱ्यांना फक्त 30%च मिळतं. त्यामुळं विक्रीची प्रोसेस जी आहे ती मग देशांतर बाजारपेठ असू दे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असू दे, त्यामध्ये कमीत कमी मध्यस्थ पाहिजे. आणि निर्यात करत असताना जगभरातील बाजारपेठ आपलं उपलब्ध आहे, कारण भारतानं 1991 साली गॅट करारावरती सही केले, त्यामुळे सगळं जग हे आपल्या शेतकऱ्यांना आता उपलब्ध झालेलं आहे. मात्र प्रत्येक देशाचा विक्री संबंधीचा कायदा वेगळा, अभ्यास करून कुठली औषधं फवारायची, कुठली औषधं बंद आहेत किंवा बंदी, त्याच्यावरती बंदी आहे, या सगळ्याचा विचार करून साकल्यानं हे जर आपण व्यवस्थित उत्पादन केलं तर आपण ही विक्री करू शकतो. तेवढे मुद्दे आपल्या या प्रकरणात अपेक्षित आहेत. का शंका असेल विचारू.